नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की टी ए आय टी परीक्षा कोणत्या महिन्यात होईल, साधारणपणे जागा किती येतील, सध्याचा अपडेट काय आहे, विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करावी की नाही करावी याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीस म्हणजेच तेवीसच्या टी ए आय टी एक्झाममध्ये एकवीस हजार पदसंख्या भरण्याचा प्रस्तावित होतं. त्यापैकी किती जागा भरल्या, टी ई टी एक्झाम दोन हजार चोवीसचा अंतिम निकाल कधी लागेल याबद्दल सविस्तर अधिकाऱ्यांनी काय एका न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. आणि ती न्यूज पेपर जर बघितला मित्रांनो, लोकसत्ता न्यूज पेपरच्या बातम्या आजपर्यंत खोट्या ठरलेल्या नाही आणि त्या न्यूज पेपरला आलेली बातमी तुम्हाला मी प्रेझेंट करणार आणि त्यानुसार आपल्याला पुढे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण जे की जे की विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, <clears throat> T A I T exam कधी होणार आहे हा जो काही प्रश्न आहे तुमचा, त्याबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, साधारणपणे जून किंवा जुलै या महिन्यामध्ये आपली परीक्षा होण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण त्याच्या मागचं T A I T phase two राहिलेला आहे आणि त्या फेज टू झाल्यानंतरच विद्यार्थी मित्रांनो आपल्या परीक्षेला चालू होईल. आणि ज्या काही रिक्त पदसंख्येचा प्रस्ताव आहे कशा पद्धतीने येतो ते पण पहा. चला मित्रांनो, आपण प्रत्यक्ष बातमीवर जाणार आहोत आणि बातमी काय आहे बघू आपण, त्यानंतर <clears throat> सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप. तर बातमी अशी आहे, लोकसत्ता प्रतिनिधींनी दिलेली बातमी आहे. साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये काय म्हटलंय हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महेश पालकर म्हणाले, शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. अंतिम निकाल येत्या काही दिवसातच जाहीर करण्यात येईल. तसेच अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण आयुक्तालयामार्फत शासनाला सादर करण्यात आला आहे. शासनाची मान्यता मिळाल्यानंतर परीक्षेबाबतची पुढील कारवाई करण्यात येईल. हा खूप मुद्दा महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो. तयारीला लागणं तेवढंच महत्वाचं आहे. जाहिरात आल्यानंतर अभ्यास करत असाल तर तुमचे पास होण्याची चिन्ह कमीच आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आतापासून अभ्यासाला लागा. रिझनिंग, मॅथ सारखे सब्जेक्ट तुम्हाला सरावातूनच परफेक्ट करावे लागतात. त्याचं जबरदस्त म्हणजे आपल्या क्लासचा अनुभव विद्यार्थ्यांनी सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर क्लास लावायचे असतील तर माझा हा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे मित्रांनो, किंवा कॉलिंग नंबर सुद्धा आहे.
व्हॉट्सअप करा, तुमचा नंबर सेव्ह करतो मी. तुम्हाला माझे प्रत्येक स्टेटस व अपडेट दिसून येतील, जे की फेज टू मध्ये जे काही भरती प्रक्रिया आहे दुसऱ्या टप्प्यातली, म्हणजे दोन हजार तेवीस ची दुसरा टप्पा जो काय राहिला त्याचा अपडेट असेल किंवा स्वप्रमाणपत्र असेल, पवित्र पोर्टल नोंदणी असेल, याबद्दल सविस्तर जे काही अपडेट येतं शिक्षक भरतीबद्दलचं सर्व अपडेट आपल्या व्हॉट्सअपला मिळून जाईल किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसला भेटून जाईल मित्रांनो. त्यासाठी हा संपर्क क्रमांक आहे, संपर्क साधा. बातमीमध्ये काय म्हटलं बघा, राज्यात शिक्षक भरतीच्या दुसऱ्या <clears throat> शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रक्रिया सुरू करण्यात आली असताना, आता तुम्ही म्हणाल की सर पवित्र पोर्टल चालू झाले पण आम्हाला तिथे एंट्रीच नाही, लॉग इनच करता येत नाही, तर आपल्यासाठी चालू झालं नाही. ज्या काही रिक्त पदसंख्या आहेत त्यांना त्यांची माहिती पुरवण्यासाठी पवित्र पोर्टल चालू झालेलं आहे सद्यस्थितीमध्ये. आणि थोड्या दिवसात म्हणजे स्टुडंटसाठी, विद्यार्थ्यांसाठी पोर्टल चालू होईल. विद्यार्थ्यांसाठी पोर्टल चालू झाल्यानंतर आपल्याला तिथे स्वप्रमाणपत्र ईडब्ल्यू एस असेल किंवा एस सी बी सी असेल, मराठा आरक्षण भेटलं असेल किंवा ईडब्ल्यू एस असेल किंवा अजून तुमचं काही राहिलेलं असेल मागच्या मागच्या परीक्षेमध्ये भरायचं, ते आता भरू शकणार आहात. थोड्या दिवसामध्ये ते चालू होऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. पुढे काय म्हटलं बघा, अभियोग्यता पुन्हा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी टेट घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला देण्यात आला आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे. कुणाच्या? राज्य परीक्षा परिषदेच्या मार्फत. आता विद्यार्थ्यांना संभ्रम झाला असेल की राज्य परीक्षा परिषदेमार्फत होणार की I B P S प्रमाणे होणार. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा दोन हजार सतराची परीक्षा झाली ती महापरीक्षेने घेतली, पण राज्य परीक्षा परिषदेनेच कॉन्ट्रॅक्ट त्याच्याशी केलं होतं. लक्षात घ्या, कुणासोबत? महापरीक्षेसोबत. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा परीक्षा झाली राज्य परीक्षा परिषदेने कुणा मार्फत केलं होतं? I B P S मार्फत. तुम्ही मला आम्हाला परीक्षा घेऊन द्या आणि विद्यार्थ्यांनी त्या I B P S मार्फत परीक्षा दिलेली आहे. आता आगामी काळामध्ये परीक्षा कोण घेणार याबद्दल राज्य परीक्षा परिषद ठरवणार. लक्षात ठेवा, कोण ठरवणार? राज्य परीक्षा परिषद ठरवणार की आपल्याला कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं, टी सी एस ला द्यायचे की I B P S ला द्यायचं. आता विद्यार्थी मित्रांनो I B P S नुसार अभ्यास करायचा की राज्य परीक्षा परिषद? राज्य परीक्षा परिषदेनुसार अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपली अभ्यासात तयारी ठेवायची. तेच पॅटर्न आहे, पॅटर्न मध्ये चेंज नाही. प्रश्नांची लेवल I B P S ला थोडीशी हार्ड आहे, राज्य परीक्षा परिषदेला थोडीशी इझी आहे. पण लक्षात घ्या, त्या त्याचा सिलेबस जर बघितला सारखाच आहे. दोन हजार सतराचे पेपर बघा तुम्ही, दोन हजार बावीसचे पेपर बघा, म्हणजे विद्यार्थ्यांच्या अनुभवातून दोन हजार बावीसचे पेपर स मी जेव्हा परीक्षा होती त्यावेळेस विचार विचारलं होतं विद्यार्थ्यांना की प्रत्येक विद्यार्थी जेवढे कॉन्टॅक्टमध्ये होते, रोजचा क्लास आपला एक तास राहायचा त्याच्यावर, की विद्यार्थ्यांनी कोणते प्रश्न आले होते तुम्हाला, काय करलं तुम्ही, किती मार्काला कोणते प्रश्न होते, कोणत्या घटकावर जास्त प्रश्न होते, याबद्दल आपल्याला सर्व माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण कारण दोन हजार सतरा दोन हजार बावीसचा अनुभव घेतलाय, आता दोन हजार पंचवीसचा विद्यार्थ्यांसमोर जे काही टार्गेट ठेवलेलं आहे दीडशे प्लस मार्क मिळवून देण्याचं आणि विद्यार्थ्यांना रिझल्ट काढून द्यायचं, तर विद्यार्थी मित्रांनो त्याचं काम चालू आहे सध्या, ऍडमिशन सुद्धा चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना हवंय ते नाही या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. राज्यातील शिक्षकांच्या रिक्त जागासाठीची भरती प्रक्रिया पवित्र संकेतस्थळामार्फत राबवण्यात येत आहे. त्यात पहिल्या टप्प्यातील भरती प्रक्रियेतून सुमारे अठरा हजार, मित्रांनो अठरा हजार पदसंख्या भरली का हो? नाही. तर याच्यामध्ये काय झालं, दोन दोन अडीच हजार लोकांनी नियुक्तीच स्वीकारलेली नाही, मग ते सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये भरले जाते. साधारण सहा ते दहा हजार पर्यंत दहा टक्के रिझर्व्ह ठेवलेल्या जागा असतील, सहा ते दहा हजारापर्यंत दुसऱ्या टप्प्यात शिक्षक भरले जाणार आहेत. त्यानंतर जे काही अभियोग्यता चाचणी थ्री होणार आहे, तिसरी टी ए I T तिसरी होणार आहे, याच्यामध्ये जागा किती येतील याबद्दल जर तुमच्या मनामध्ये संभ्रम असेल, साधारण कमीत कमी बोलतोय त्यांचं नियोजन आहे बारा ते पंधरा हजार जागा येतील मित्रांनो. किती? बारा ते पंधरा हजार. आता दुसरी एक गोष्ट सांगतो बोलता बोलता की दुसरी गोष्ट अशी आहे, जर तुम्ही तलाठी किंवा एमपीएससी किंवा इतर परीक्षेचा जर विचार केला, आता जे काही कोषागार विभाग मित्रांनो साधारण पाचशे ते सहाशे जागा येतात. किती? पाचशे ते सहाशे जागा येतात. आणि पाचशे ते सहाशे जागा या दरवर्षी येतात का? नाही, चार वर्षांनी येतात. पण आपली भरती येऊ द्या, पाच वर्षांनी येऊ द्या, दोन वर्षांनी येऊ द्या, तीन वर्षांनी येऊ द्या, जागा किती भरते? बारा ते पंधरा हजार लोक. आणि कॉम्पिटिशनचा विचार केल्यावर तुम्हाला दुसरं सांगायची गरज नाही, सव्वा दोन लाख लोक आहेत, फक्त सव्वा दोन लाख आहेत. त्यातले टीईटी सुद्धा एक तीस पस्तीस हजार लोक ऍक्टिव्ह आहेत, बाकी लोक तुमच्या कॉम्पिटिशन मध्ये नाहीत. म्हणून तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची. एमपीएससी करणाऱ्यांना सुद्धा मित्रांनो शिक्षक अभियोग्यता पास होता येत नाही. आणि एमपीएससी करणारे लोक बऱ्यापैकी लक्षात घ्या, त्यांना वाटतं जीएस वर त्यांची कमांड असते, पण रिझनिंग मॅथ वर कमांड नसते, त्यामुळे त्यांचा स्कोरिंग तिथे कमी येतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फोकस करायचंय रिझनिंग, मॅथ आणि लँग्वेज वर, ज्यातून आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवता येतील. आता त्यानंतरचा विषय जर बघितला मित्रांनो, तुम्हाला एक मी पीडीएफ देणार आहे, ती पीडीएफ नक्की वाचा. त्यातून तुम्हाला कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व विकास याचा अभ्यास होणार आहे. ती पीडीएफ भेटेल तुम्हाला, लक्षात घ्या मित्रांनो, at the rate H Punde sir Punde sir या टेलिग्राम चॅनलवर भेटेल. एक साधारण चार पाच दिवसात भेटून जाईल, पण तुम्ही आता चॅनल जॉईन करून ठेवा. त्या पीडीएफच्या माध्यमातून तुम्हाला कल, आवड, समायोजन या घटकामध्ये जे काय मार्क जात आहेत आपले, जे की आपण डीएड बीएड ला शिकले, पण त्याचे आपल्याला सराव हवा असेल तर तुम्ही मला या म्हणजे टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, त्यावर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. ते पीडीएफ फ्री मध्ये मिळून जातील मित्रांनो. कारण आपल्याला विद्यार्थ्यांना परीक्षेतील अंदाजानुसार विद्यार्थ्यांना एक विशिष्ट असा विश्वास देऊन विद्यार्थ्यांना कॉन्फिडेंटली परीक्षेला सामोरे जाण्यासाठी मदत केली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. दुसरी गोष्ट, कायम जर बघितलं तुम्ही पण माझ्या बरेच लोक कमेंट वाचायला येत असतात, कमेंट वाचत असताना बरेच लोक निगेटिव्ह आहेत विद्यार्थी मित्रांनो. निगेटिव्ह म्हणजे त्यांना भरती प्रक्रियेमध्ये काहीच घेणं नाही. अशी एक कमेंट आली होती, मला जर पंतप्रधान राष्ट्रपती केलं तर मी स्वीकारणार नाही, नोकरी मी स्वीकार. अरे तुझं वय झालंय, संपला विषय आता, तू व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बघणं सुद्धा बंद कर. पण असे जे काही कमेंट वाचतात त्यावेळेस मनामध्ये एखादा उत्सुक विद्यार्थी असतो, त्याच्या मनामध्ये पण शंका निर्माण होते, अरे यार होईल का नाही. किंवा बावीस पंचवीस वर्षाचा पोरगा आत्ता डीएड बीएड झाले, त्या विद्यार्थ्यांनी काय यायला पाहिजे तुमच्याकडून, ही की जी काही या परीक्षेबद्दलचा आजपर्यंत निगेटिव्ह रिस्पॉन्स. असं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, काळ बदललेला आहे. उच्च न्यायालयाने सांगितलंय दरवर्षी टीईटी एक्झाम घ्या, टीआयटी एक्झाम दरवर्षी घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो त्या तुलनेमध्ये शिक्षक लोक, डीएड बीएड करणाऱ्या लोक इतर बिझनेसमध्ये, कुठे जॉब सेटलमेंट सेटलमेंटमध्ये, आणि काही लोक तर काही लोक या परीक्षेपासून खूप दूर दूर आहेत, म्हणजे काही घेणदेणच नाही या परीक्षेबद्दल, त्यांना माहिती पण नाही अशी परीक्षा असते की अशामुळे शिक्षक होतो. आता बऱ्यापैकी दोन हजार दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस मध्ये जे काही ऑनलाईनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होते तेव्हापासून बरेच लोक ऍक्टिव्ह झालेले आहेत. आणि ते ऍक्टिव्ह आपल्याला आपल्याला या कॉम्पिटिशनवर टिकायचं असेल, आपल्याला परीक्षा कुणीही घेऊ द्या, पण आपल्याला या कॉम्पिटिशनवर टिकायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. अभ्यासात गॅप असू द्या, फक्त थोडं थोडं करत जायचंय, रोज थोडं थोडं दोन दोन मार्काचं जर केला तुम्ही, दोन मार्काची तयारी रोज जर करायचं ठरवलं तर मित्रांनो लक्षात घ्या, अजून आपल्याकडे चार ते सहा महिने आहेत. चार ते सहा महिन्यामध्ये दिवस जर बघितले, चार महिन्यामध्ये एकशे वीस दिवस आहेत मित्रांनो. आपण दोन मार्काचं केल्यावर पेपर क्रॉस व्हायला काय अडचण आहे रे, बरोबर? पेपर क्रॉस व्हायला काय अडचण आहे? बाकी सुट्ट्या जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, म्हणजे तुम्ही एक मार्कही रोज मिळवला तरीही तुम्हाला मार्क मिळवता येणार आहे. फक्त रेग्युलर हजर राहणं गरजेचं आहे. क्लासला तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेतला तरी मला विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थ्यांनी आल्यानंतर मेहनतीने तयारी करणारे विद्यार्थी खूप म्हणजे <clears throat> खूप त्यांना सपोर्ट करावा वाटतो. आणि जे मेहनतच करत नाही, कधीतरी यायचं कधीतरी आपलं बघावं वाटलं तर बघायचं, अशा विद्यार्थ्यांपासून मग काय होणार आहे, ते नुकसानच होणार आहे, त्यांच्याकडून रिझल्ट होणार येणार नाही, तुमचा पण वेळ जाणार, माझा पण वेळ जाणार. मग त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बी सिरियस, सिरियस बॅच आहे आपली. आणि जे की जे की टॉपिक वाईज सर्व विषय, सर ते लसावी मसावी नसतं टी I T एक्झामला, अरे लसावी मसावीवर आधारित दुसरे सुद्धा गणित असू शकतात ना, रिझनिंग असू शकतं त्याच्यावर आधारित. तुमचं बेसिक जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत तुम्हाला या परीक्षेला क्रॅक करता येणार नाही. नुसतेच प्रश्न उत्तर पाहून चालणार नाही मित्रांनो. याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला वारंवार विचारल्या जातात, ज्या गोष्टी का विचारल्या यायचं रिझन जर कळालं तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यापासून कुणीही तुम्हाला रोखू शकत नाही. प्रश्न कितीही मोठा असू द्या, एकदम शॉर्टकटमध्ये आपल्याला शिकायचं असतं. आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, टी ए I T मध्ये चांगले गुण मिळवून विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे काही भविष्यातलं स्वप्न आहे, आपलं भविष्यातलं स्वप्न एकच आहे की आगामी काळामध्ये आपल्याला T A I T exam crack करायची आहे आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला शिक्षक व्हायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.